अभिनय सारखा इतका अमेझिंग को-स्टार आणि त्याचं जे नॅचरल ऍक्टिंग तर आहेच, पण चार्म जो आहे जे ज्यामुळे इतक्या मुली अशा महाराष्ट्रातल्या फिदा झालेल्या आहेत. एक केसात हात टाकला की अशा शंभर मुली खाली पडलेल्या असतात, असा म्हणजे एक बाण गेलेला असतो. तर ते चार्म कुठून येतं त्याचा राज मला कळालेला आहे आता मुलींनो.
हॅलो, हाय, नमस्कार. मी majja गर्ल अंकिता लोखंडे आणि आज अशी hi aashiqui या चित्रपटाच्या निमित्ताने माझ्या ऑफिसमध्ये आले hemal ingale. कशी आहेस?
हाय हाय, मस्त.
तू खूप छान दिसते असं मी सगळ्यांकडून ऐकते की हेमल काही घातलं हेमलने तर हेमल खूप छान दिसते. आज मी तिला बघते.
Thank you, thank you so much.
पहिलाच एक्सपिरियन्स sachin pilgaonkar सर काय होता?
Of course खूपच माइंड ब्लोईंग एक्सपिरियन्स होता आणि ज्या गोष्टी एक्सपेक्ट केलेल्या त्याहून जास्त या फिल्ममधून मला मिळालंय.
एक्झॅक्टली.
कारण म्हणजे नुसतं विचार करणं आणि नुसतं लोकांकडून ऐकणं आणि ते खऱ्यामध्ये एक्सपिरियन्स करणं खूपच वेगळं असतं आणि माझ्याबरोबर तेच झालं. कारण अभिनय सारखा इतका अमेझिंग को-स्टार आणि इतकं त्याची जी फर्स्ट फिल्म होती ती मी बघितली, इतकं नॅचरल असं त्याचं ते ॲक्टिंग असतं, ते त्याच्याबरोबर अनुभवणं की तो कसा करतो, काय करतो आणि त्याचं जे नॅचरल ॲक्टिंग तर आहेच, पण चार्म जो आहे जे ज्यामुळे इतक्या मुली अशा महाराष्ट्रातल्या फिदा झालेल्या आहेत.
एक्झॅक्टली, या.
एक केसात हात टाकला की अशा शंभर मुली खाली पडलेल्या असतात, असा म्हणजे एक बाण गेलेला असतो. तर ते चार्म कुठून येतं त्याचा राज मला कळालेला आहे आता मुलींनो. सो मी ती लकी मुलगी आहे जिला ते कळालंय, पण मी ते शेअर नाही करू शकत.
अभिनयच्या बऱ्याच गोष्टी आम्हाला माहिती आहेत, पण हेमलच्या काही गोष्टी आम्हाला माहिती नाही आहेत, कारण काय हेमलचा पहिला चित्रपट आहे.
येस.
आता काही गोष्टी हेमलच्या आपल्याला काही कळणार आहेत. तिच्यासोबत खेळणार आहे मी रॅपिड फायर. बघूया किती फटाफट उत्तर देतेस का.
ओके.
बुक की मूवीज?
बोथ, पण मूवीज.
ट्विटर की इन्स्टा?
instagram.
Gym की योगा?
दोन्ही आवडतं मला. Gym, gym, weight lifting,
Online shopping की shopping in store?
online shopping always.
Okay, आता मी काही प्रश्न विचारते, त्याची येस ऑर नो मध्ये उत्तर द्यायचे. हॉटेलमधून निघताना कधी कोणती गोष्ट घरी नेली आहेस का? कोणती वस्तू?
येस.
कोणती?
स्टोरवर वगैरे आवडतात मला खूप असे पिकअप, काहीतरी क्यूट दिसलं की मी ते उचलते.
ओके. फेक कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेत कधी?
हो, खूपदा.
इंटरव्ह्यूमध्ये कधी खोटं बोललीस का?
इतके इंटरव्ह्यूज दिले नाही आहेत, सो not yet.
एजबद्दल कधी कोणाला खोटं सांगितलंय का?
हो, जास्त खूपदा सांगते मी वगैरे आणि वाटेल तिथे कसं डिपेंड कुठे काही सिच्युएशन प्रमाणे असंच टाइमपास, पण असं काही हे नाही.
अच्छा, ओके. म्हणजे असं वाढवून सांगते की कमी? अच्छा, ओके. अच्छा, कमी लाईक्स आलेत म्हणून एखादी पोस्ट डिलीट केली आहे का सोशल मीडियावरून?
हो हो, डेफिनेटली.
तुझ्या तीन सवयी तुला चेंज करायच्यात, कोणत्या करशील?
स्ट्रेस होणं, पटकन स्ट्रेस होते कुठल्या गोष्टीवरून आणि अ, पटकन अफेक्ट होणं, कुठल्या कुठल्या गोष्टींचं अफेक्ट खूप होतं मला, मग त्यामुळेच स्ट्रेस होतो.
हं. हं. हं.
सो हे सिमिलर आहे.
स्ट्रेस, हां.
आणि पटकन ट्रस्ट करणं लोकांना, ते एक होतं माझं.
या. हं.
आणि ट्रस्ट म्हणजे कसं, अगदी असं ब- माझी काहीतरी बकवास मला सांगितलं तरी मी अशी इतकी गलेबल आहे, मी बिलीव्ह करते.
ओके, ओके. हां, हां.
सो अभिनय आणि सचिन सरांनी ह्याची खूप मजा घेतली आहे माझी थ्रू आउट.
अच्छा, काय किस्सा आहे?
तर ते कितींदा असं काहीतरी ते सांगतं, मला वाटतं सिरियस आहे आणि मी एकटी अशी अशी बिलीव्ह करून ते बोल, म्हणजे त्याच्यावर रेसिप्रोकेट करत असते आणि ते म्हणजे अगं हेमल, खूप खूप झालेली आहे माझी रॅगिंग.
म्हणजे रॅगिंग झाले थोडीफार. खूप. ओके. तुझी स्ट्रेंथ?
माझा कॉन्फिडन्स.
तुझी weakness?
I don't know, I don't I don't think असं काही मी
ओके. पहिलंच प्र ते जसं पदार्पण आहे तर ते नाही सांगणार. नेक्स्ट.
नाही. आणि I don't believe in मी का सांगू माझा वीकनेस ना, people should come and tell me and then I can think about it असं.
हां, हां, exactly, exactly. या. तुझ्याबद्दलचा एखादा कोणता रुमर आहे जो तुला स्प्रेड झालेला आवडेल?
रॅपिड फायर आहे ना हे.
रॅपिड फायर, हां.
अ, मला आवडेल की माझ्याबद्दल लोक बोलतायत की असंच, I don't know यार, I don't know, I have to think. Maybe the rumour that I have won a lottery worth ten crore rupees, something like that.
वा, मस्त.
असं काहीतरी आवडेल मला ऐकायला.
तुला मिळालेली एक बेस्ट कॉम्प्लिमेंट?
अ, की मी माझ्या मम्मासारखी दिसते.
तुझी favourite memory?
Favourite memory of course, yeah. So सगळ्यात फेवरेट आत्ता मला पटकन जी आठवते ती जेव्हा ज्या दिवशी आमचा टीजर लॉन्च होता आणि ज्या दिवशी रिव्हील केलं की कोण आहे अशी आशिकीची हिरोईन, आणि तो सगळा जो अ, समारंभ होता, तेव्हा मी जेव्हा स्टेजवर आले आणि माझे आई वडील ऑडियन्समध्ये बसलेले आणि माझ्या पप्पांच्या डोळ्यात पाणी होतं आणि माझी मम्मा त्यांना सावरत होती, पण सावरत होती साईडला, पण she was more excited to see की काय होतंय आणि तिच्याही डोळ्यात ते मला दिसत होतं की I have made them proud.
हं. हं, हं.
ती माझ्यासाठी एक खूप मोठी मोमेंट होती.
Exactly. आणि सगळ्यांसाठी असेल इन पिंक ड्रेस, नवीन हिरोईन कोण आली हे बघायला, आणि सगळेच इतके शॉक झालेले, अरे वा. ओके. कोणत्या एका मराठी ऍक्टर सोबत तुला स्क्रीन शेअर करायला आवडेल?
करंटली I would really, आता there's two three, but right now I am really excited to work with Swapnil Joshi.
Okay.
Really finally.
इंडस्ट्रीमधली किंवा इंडस्ट्रीमधला तुझा मज्जावाला किंवा मज्जावाली मैत्रीण कोण आहे?
Abhinay.
वा.
Abhinay is my majja friend.
Okay. कोणती एक गोष्ट सेटवर तुला करायला अजिबात आवडत नाही?
मला टाइमपास करायला अजिबात नाही आवडत सेटवर, कारण की मी अशी खूप वेगळ्या झोनमध्ये असते आणि त्यावेळी मग असं मला हे होऊन जातं, कारण मला एकतर मी वेगळ्या म्हणजे अगदी वेगळ्या झोनमध्ये असते सेटवर आणि त्या मला जोक्स कळत नाहीत, काही कळत नाही, मी एक वेगळ्या माइंडसेटमध्ये असते.
ओके.
सो त्यावरून माझ्यावर खूप जोक्स होतात की मी ॲबसेंट माइंडेड आहे, कारण मी नुसतं माझं असं कामाबद्दल की आता काय, मे बी because नवीन असल्यामुळे ते प्रेशर असतं सतत, तर माझ्या डोक्यात नुसतं काम चालू असतं सेटवर.
हं. अच्छा. काम, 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 काम.
सो मला टाइमपास अजिबात नाही आवडत सेटवर.
एका झालेल्या चित्रपटात काम करायचं आहे तर तो चित्रपट कोणता असेल आणि भूमिका कोणती असेल?
हायवे, आलिया भट डेफिनेटली.
हम्म. आणि मराठीमध्ये?
मराठीमध्ये आत्ता सध्या आनंदी गोपाळ डेफिनेटली.
वा.
थोडं लहान करून मला जर I would definitely, काय what a role, beautiful.
ओके. Okay, पुढे जाऊन जर हेमलवर एक बायोपिक आला तर त्याचं टायटल काय असेल?
आता मी खूप लहान आहे अजून हे सगळं विचार करायला.
अ, ठीक आहे, काय टायटल असेल? किंवा ठीक आहे, मी हा क्वेश्चन थोडा हे करते की पुढे जाऊन तुला कोणाच्या बायोपिकमध्ये काम करायला आवडेल?
This is interesting.
या.
मला डेफिनेटली म्हणजे फिमेल सेंट्रिक विचारते का हुज लाईफ?
नाही, कसंही. हम्म.
मला Priyanka Chopra, I really admire her.
हम्म.
मला प्रियांका चोप्रा प्ले करायला खूप आवडेल. मला खूपच ॲडमिरेशन आहे की तिनं स्वतःला कसं घडवलं त्या बाबतीत. So definitely.
मस्त, म्हणजे छान उत्तरं दिलेत. I guess तिचा जो नवीन चित्रपट येईल तेव्हा ती अजून काहीतरी नवीन आणि छान घेऊन येईल माझ्यासाठी. आणि एवढा वेळ दिला आणि तिचा हा फर्स्ट चित्रपट आहे, तर त्यासाठी मी तिला देते एक छोटंसं हॅम्पर itsmajja dot com कडून.
ये
Thank you so much Hemal.
Wow, मस्त. Thank you so much. खूपच मस्त इंटरेस्टिंग असं हे हॅम्पर दिसतंय मला आणि आता मी पटकन अ, हे ओपन करणार आहे. सो तुम्ही एक मार्च पासून माझा चित्रपट नक्की पहा, अशी ही आशिकी येतोय. आणि अ, आता मी पळते हे घेऊन.
<laughs> Thank you so much and all the very best.
Thank you so much.
Thank you.
Thank you. Bye. Hi, me hemal ingale. तुम्ही मला बघताय itsmajja dot com वरती. बघतोस काय? क्लिक कर.